Hello guys, welcome to my new vlog. हे बघा, आम्ही अर्धा तास, अर्धा पाऊण तास झाला चालतोय. हे माझा भाव. वनभोजन आहे बघा, वनभोजनला जातात सगळे. अजून अजून खूप आहेत, अर्धे पुढे आहेत, अर्धे पाठी आहेत. आम्ही किती पाऊण तास झाला लगातार चालतोय चालतोय चालतोय. नंतरला तुम्हाला दाखवतो जाताना ते कसं कसं आलोय, कसं कसं नाही ते. वनभोजनला पहिल्यांदाच जातोय मी पण, मला एवढं काय माहित नाही इथलं. हे बघा, वनभोजनला सगळी पोरं एकसाथ असतो आम्ही. भेटू आपण पुढं. हे बघा, अजून अजून खूप चालायचं आहे, फक्त फक्त पडायला नको. हे बघा, अजून पोरं लय आहेत, लय लय पोरं आहेत.
कुठं आहे?
घंटा तुम्हाला काय ते दाखवतो. हे बघा, अर्धे चालतंय बघा. हे पूर्ण हे बघा, इकडनं उतरणार आहे. येत आहेस, हे पूर्ण इकडनं इकडनं उतरणार आहे. हे बघा काय, <laughs> तिथना तिथना येत आहेत ते, तिथना येत आहेत तिथना. आणि अजून तिथं जायचंय तिकडे. सगळी यशस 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 वरत आहेत. पडाय पाहिजे, पडाय पडाय पाहिजे असा. सगळे आता आहेत तिथे, दोघं तिघ जण आहेत. ते बघा, दिसणार नाही. लय मजा येते, तुम्हाला दाखवतो. तिथे फक्त खायचं पवायचं बस. हे इकडे लय असंच आहे, फक्त खायचं पवायचं बस. ते बघा, नांगट्याने आंघोळ करतो ते बघा. लय मजा येईल. ब्लॉग येईल तेव्हा तुम्हाला, तुम्ही बघा कसं काय ते. झालंय जेवण, जेवण इकडे झालंय. हे बघा.
रोशन त्याला पाठव.
श्रवण झाडाकडे आहे. हा, ये देखो, तुम लोग को हत्ती दिखा रहा, हत्ती हत्ती त्याला हत्ती. आता हे किती वाजले दुपारचे? थांबा, दुपारचे वाजलेत 3:30 वाजलेत काहीतरी. हे देखो मेरा मामा, ये हमारा मामा है. मामा मामा ओ मामा मामा. मगाशी कुठं पोहत होतो ते दाखवतो तुम्हाला. तर मग मस्त जेवलो बिवलो आणि आता जातोय तिथं परत पोहायला. लय मजा येते. ए चड्डी मॅन बघा, <laughs> चड्डी मॅन. हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय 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 गाईज.
तुला नाही येणार, तुला नाही. लय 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 मजा आहे. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, नजारा. तू चड्डी का नाही घातलीस? हो बघा, थांबा, चांगला दिसतोय काय? केस वरती आले. इथं मगाशी पोहत होतो, तिथं तुम्हाला पण दिसणार नाही. सगळे काही जेवायला गेलेत. हे बघा, पाण्याचा आवाज जास्त आहे म्हणून काय माहिती आवाज येतोय येईल की नाही ते तुम्ही चेक नाही केलंय. लय दमलो, लय मजा येते काय. मी जास्त ब्लॉग काढला नाही कारण का माझ्या दोन्ही फोनची चार्जिंग उतरले. याची पण 20 आहे आणि त्याची 15 का 17% आहे. पॉवर बँक नव्हता आणला ना. व्ह्यू बघा, एक स्टिप एक एक हा एक हाय व्हिडिओ. ती काय माहिती टाकले व्हिडिओ बनवले की नाही ती व्हिडिओ काय माहिती बनवले की नाही ती. काय थांब ना, ती बनवली असेल बहुतेक, माझ्या फोनमध्ये काढलेले ना, एवढं लक्षात नाही आता. तिथं व्हिडिओ काढायला गेलेलो, पण तो व्ह्यू दाखवतो तुम्हाला. असं म्हणजे खाली आहे, असं स्लोप आहे आणि डायरेक्ट खाली आहे. किती खाली असेल तो? किती खाली असेल? किती? खूप म्हणजे 3-4 माळ्यापर्यंत ती खोल असेल. हे बघा, अशा बघताय आमचं कोकण.
बघा, इकडनं पाणी येतं, इकडनं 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 डायरेक्ट झोप. इथे खोल आहे, इथे नाही एवढं खोल, इथे खोल आलंय. सगळे बघा पोरं आले. जायचं आता, झालं सगळ्या लोकांनी बघा. हे देखो, बघू भेटू आपण कुठेतरी पुढं. लय एन्जॉय केला. आता थकलोय, खूप थकलोय, खूप म्हणजे खूप थकलोय. मी पहिला पहिला नव्हतो गेलो पाण्यात, नंतर गेलो, कारण का मला पोहायला नाहीत. ये लेके काय आता हे अंडरवेअर काढ. हा घेऊन गेलेला मला पाण्यात. मी उडी मारली पहिली. ह्याला बोललो तू पहिला पुढे जा, मग नंतरला मी येतो. झाला, गेलो आतमध्ये. पहिला वाटलं मी बुडाल, बच गया तेरा भाई. काय नाही येतं मला पोहायला. बाय बाय गाईस. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Bye bye guys.
Bye.